पहा, आजचे वाक्य आहेत, मी अगोदर वाचते. पहा, मी जात आहे, मी येत आहे. वाक्य वाचल्यानंतर तुम्ही सगळ्यात शेवटी कोणता शब्द आहे बघा तुम्ही. आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. आहे म्हणले की वर्तमान काळ म्हणायचं, पण कोणत्या वर्तमान काळातील आहे पहा इथं. मी हे कर्ता आहे, जात हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे. त नंतर जर आहे असेल त आणि त्यानंतर आहे तर चालू वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. चालू वर्तमान काळामध्ये एम, is आणि आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. एम, is, R हे चालू वर्तमान काळामध्ये वापरतात. या सहाय्यकारी क्रियापदानंतर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. एम आलं I N G Pratyaya, is आलं I N G Pratyaya, R आलं तर I N G प्रत्यय. पहा इथं मी जात आहे नंबर एक, जात नंबर दोन, आहे नंबर तीन. एक, तीन आणि दोन या क्रमाने शब्द घेऊया. मीला I, आहेला एम, एम एम म्हणजे आहे. आय या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. इथं एम ला इज कधीच येणार नाही, एम ला आर कधीच येणार नाही. <clears throat> आहेला एम आलेला आहे. I am जात, जाण्याची क्रिया चालू आहे, एम आलेला आहे. जिओ गो हे मूळ क्रियापद आहे. जिओ गो म्हणजे जाणे हे मूळ क्रियापद आहे. हे चालू वर्तमान काळातील आहे म्हणून I N G प्रत्यय लागणार आहे. इथं चालू वर्तमान काळामध्ये I N G प्रत्यय लागतो. I am going म्हणजे मी जात आहे. I am going. मी येत आहे, मी येत आहे. नंबर एक, नंबर दोन आणि नंबर तीन याप्रमाणे घ्यायचं. एकला मी, मीला I, आहेला M, C O M E come म्हणजे येणे, I N G coming. बघा इथं C O M E come म्हणजे येणे, I N G प्रत्यय लावत असताना ईचा लोप होतो, ईचा लोप होतो. C O M I N G coming म्हणजे येत आहे. I am coming. पहा, मी विचार करत आहे, मी वाचत आहे. त त नंतर जर आहे असेल तर चालू वर्तमान काळ आहे. हे सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातील आहे. आहे म्हणले की वर्तमान काळ, होता होती होते भूतकाळ. हे वर्तमान काळातील चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. चालू वर्तमान काळामध्ये एम, is, R चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी एम, आहे साठी इज आणि आहेत साठी आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. एम आलं I N G Pratyaya, is आलं I N G Pratyaya, R आलं I N G प्रत्यय. मी विचार करत आहे, मी नंबर एक, विचार करत नंबर दोन, आहे नंबर तीन. मीला I, आहेला एम, ए एम एम म्हणजे आहे, मी आहे, I am. T H I N K think, T H I N K think हे मूळ क्रियापद आहे. T H I N K think म्हणजे विचार करणे, पण सध्या करत आहे ला I N G Pratyaya. I N G आले की सध्या करत आहे, मी विचार करत आहे, I am thinking. मी वाचत आहे, मी नंबर एक, वाचत नंबर दोन, आहे नंबर तीन. एक नंबरला मी ला I, आहेला M, R E A D, read म्हणजे वाचणे हे मूळ क्रियापद आहे, पण इथे एम आलेला आहे, मग इथे या क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार आहे. I am reading. मी प्रयत्न करत आहे, आहे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद, तर नंतर आहे चालू वर्तमान काळ. मी नंबर एक, प्रयत्न करत नंबर दोन, आहे नंबर तीन. मी ला I, आहे ला एम, ए एम एम म्हणजे आहे, I am. T R Y try म्हणजे प्रयत्न करणे, टी आर वाय ट्राय म्हणजे प्रयत्न करणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे, पण एम आलेला आहे म्हणजे हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे, मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार आहे. आता I am trying, मी वाट पाहत आहे, मी नंबर एक, वाट पाहत नंबर दोन, आहे नंबर तीन. मी ला I, आहे ला एम, वाट पाहणे W A I T wait, wait म्हणजे वाट पाहणे हे मूळ क्रियापद आहे, इथे एम आलेला आहे, I N G प्रत्यय लागणार आहे, म्हणजे चालू काळामध्ये I N G प्रत्यय लागतो. I am waiting. मी शिकत आहे, मी शिकवत आहे, मी शिकत आहे, तुम्ही शिकत आहात, म्हणजे क्रिया आता सध्या चालू आहे, म्हणजे चालू आहे वर्तमान काळ, चालू वर्तमान काळातील वाक्य. मी नंबर एक, शिकत नंबर दोन, आहे नंबर तीन. एक नंबरला मी, मीला I, आहेला एम, शिकत L E A R N learn म्हणजे शिकणे हे मूळ क्रियापद आहे. L E A R N learn म्हणजे शिकणे, इथं एम आलेला आहे म्हणजे हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे, मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार आहे.
I am learning. मी शिकवत आहे. मी नंबर एक, शिकवत नंबर दोन, आहे नंबर तीन. मीला आय, आहेला एम, शिकवत T E A C H, teach म्हणजे शिकवणे. हे मूळ क्रियापद हे चालू वर्तमान काळातील आहे, म्हणून एम ह्या सहाय्यकारी क्रियापदानंतर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. I am teaching. मी ऐकत आहे. मी नंबर एक, ऐकत नंबर दोन, आहे नंबर तीन. आहे हा शब्द तुम्हाला दिसला, हे वर्तमान काळातील वाक्य आहे. प्रेझेंट, प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळातील. हे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणतात ह्याला. चालू वर्तमान काळाला इंग्रजीत प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणतात. मीला आय, आहेला am, L I S T E N, listen म्हणजे ऐकणे. हे मूळ क्रियापद आहे. लिसन म्हणजे ऐकणे हे मूळ क्रियापद आहे. हे चालू वर्तमान काळातील आहे, म्हणून चालू वर्तमान काळ असेल, चालू भूतकाळ असेल, चालू भविष्यकाळ असेल, चालू काळामध्ये मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. हे चालू वर्तमान काळातील आहे म्हणून एम आलेला आहे आणि मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागलेला आहे. I am listening. मी लिहित आहे. मी नंबर एक, लिहित नंबर दोन, आहे नंबर तीन. मीला I, आहेला एम, लिहितला W R I T write. W R I T write हे मूळ क्रियापद आहे. W R I T I N G म्हणजे शेवटी ई असेल चालू चालू काळामध्ये मूळ क्रियापदाला शेवटी ई असेल तर ईचा लोप होतो, तिथं I N G प्रत्यय लागतो. I am writing. तो येत आहे. तो नंबर एक, येत नंबर दोन, आहे नंबर तीन. तोला ही, ही या कर्त्यासाठी आता या अगोदर मी कर्ता घेतले, मी साठी एम सहाय्यकारी क्रियापद, पण इथं ही आलेला आहे, ही साठी इज येणार आहे. चालू वर्तमान काळामध्ये ही, शी, इट या कर्त्यांसाठी इज हे सहाय्यकारी क्रियापद. तोला ही, आहेला is, I S is म्हणजे आहे, एम एम म्हणजे आहे, I S is म्हणजे आहे, एच ए व्ही have म्हणजे आहे, एच एस हॅज म्हणजे आहे, पण त्या त्या काळानुसार ते वापरतात. He is coming, C O M E come हे मूळ क्रियापद आहे, पण I N G प्रत्यय लागत असताना ईचा लोप होतो आणि I N G प्रत्यय येतो. C O M E I N G असं लिहायचं नाही.
C O M I N G coming. He is coming. तो येत आहे का? हे आहे चालू वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. तो येत आहे इथपर्यंत चालू वर्तमान काळातील वाक्य, पण येत आहे का प्रश्नार्थक शब्द, प्रश्नार्थक वाक्य तयार झालेलं आहे. तो येत आहे का? मग या ठिकाणी चालू वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य असेल तर एक नंबरला सहाय्यकारी क्रियापद येणार आहे is, I S is. तो या कर्त्यासाठी इज हे सहाय्यकारी क्रियापद, मग एक नंबरला सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आणि त्यानंतर कर्ता, कर्ता कोण आहे? तो. Is he, he is, is he coming, C O M I N G. किती सोपं आहे बघा. Is he coming? तो प्रयत्न करत आहे. तो नंबर एक, प्रयत्न करत नंबर दोन, आहे नंबर तीन. एक नंबरला तो, तोला ही, आहेला is, he is, T R Y try म्हणजे प्रयत्न करणे, हे मूळ क्रियापद आहे. पण चालू वर्तमान काळामध्ये इथं इज हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे, मग मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार. He is trying, तो प्रयत्न करत आहे का? तो प्रयत्न करत आहे इथपर्यंत होकारार्थी वाक्य आहे का? प्रश्नार्थक वाक्य. मग सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला येणार. साध्या वर्तमान काळामध्ये डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. केव्हा? प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डू आणि डज. आणि भूतकाळामध्ये डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. डीड हे सहाय्यकारी क्रियापद भूतकाळातील प्रश्नार्थक, साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी, साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद. वर्तमान काळामध्ये डू आणि डज, भूतकाळामध्ये डीड आणि चालू काळामध्ये is, am, is, R ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. आता he is trying झालं, हे प्रश्नार्थक वाक्य आहे, सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला येणार. कोणतं सहाय्यकारी क्रियापद? इज हे सहाय्यकारी क्रियापद आहे साठी is, is he, is he trying, T R Y I N G. किती सोपं आहे बघा. He is trying, is he trying? पाहायचं, तो विचार करत आहे हे वाक्य आहे चालू वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य. तो विचार करत आहे का? चालू वर्तमान काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य.
तोला नंबर एक, विचार करत नंबर दोन, आहे नंबर तीन. एकला तोला ही, आहेला इज. विचार करणे T H I N K think म्हणजे विचार करणे हे मूळ क्रियापद आहे. या मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार आहे. इज या सहाय्यकारी क्रियापदानंतर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. He is thinking, तो विचार करत आहे का? Is he सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला, त्यानंतर कर्ता तोला ही, is he मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार होता, कारण हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे, चालू वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. Is he thinking पाहितं A M M म्हणजे आहे, I S is म्हणजे आहे, ए आर ई आर म्हणजे आहेत. मग हे सहाय्यकारी क्रियापद चालू वर्तमान काळामध्ये वापरतात, पण एम कोणासाठी वापरायचं? एम हे स्वतःसाठी, म्हणजे I am मी या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. एम हे कोणत्याही कर्त्याला येणार नाही, फक्त मी साठी. इज हे एकवचनी कर्ता असेल, म्हणजे एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, एक वस्तू असेल कोणती तर त्याला त्यावेळी इज वापरायचं. म्हणजे एकवचनी कर्ता असेल तर इज वापरायचं. आर केव्हा वापरायचं? अनेक वचनी कर्त्यासाठी. We are, they are, म्हणजे अनेक वचनी कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. पहा, तुम्हाला सरावासाठी काही वाक्य मी दिलेली आहे. ती जेवत आहे, ती धावत आहे, ती वाचत आहे, ती पाणी पित आहे, ती बोलत आहे, ती अभ्यास करत आहे, ती झोपत आहे, ती दात घासत आहे. म्हणजे ती कर्ता आलेला आहे, तीला इंग्रजीमध्ये शी म्हणतात. आणि जेवणेला ईट, धावणेला रन, वाचणेला रीड, पिण्याला ड्रिंक, बोलण्याला स्पीक, अभ्यासाला स्टडी, झोपण्याला स्लीप, दात घासण्याला ब्रश म्हणतात. आता तुम्ही हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहेत, मग ह्या मूळ क्रियापदाला काय लावणार आणि कसं वाक्य तयार करणार पाहूयात आपण. पहा, या अगोदर मी तुम्हाला क्रियापदे दिलेली आहे आणि या वाक्यांचं तुम्ही इंग्रजीत वाक्य तयार करायचं आहे. मी निघत आहे, आम्ही निघत आहोत, आई स्वयंपाक करत आहे, ती स्वयंपाक करत आहे, ती मोजत आहे, तो मोजत आहे, मी विचारत आहे, ते विचारत आहेत, मी सांगत आहे, ती सांगत आहे, मी माझं काम करत आहे.
पाहायचं चालू वर्तमान काळामध्ये कोणत्या कर्त्यासाठी कोणते सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे साठी I am, we are, you are, you are, they are, he is, she is, it is, mother is, father is, Meena is. म्हणजे अनेक वचनी कर्ता असेल, तू एकवचनी कर्ता आहे तरी सुद्धा आर येणार आहे. तुम्ही अनेक वचनी कर्ता तर आर येणार आहे. अनेक वचनी कर्ता असेल तर आर हे सहाय्यकारी क्रियापद, एकवचनी कर्त्यासाठी इज हे सहाय्यकारी क्रियापद. एक मुलगा असेल, एक मुलगी असेल तरी सुद्धा इज येणार आहे. म्हणजे एकवचनी कर्ता असेल तर इज हे सहाय्यकारी क्रियापद आणि स्वतःसाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. अनेक वचनी कर्ता असेल तर आर हे सहाय्यकारी क्रियापद. आणि त्यानंतर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लावायचे. चालू वर्तमान काळातील हे आहे. L E A V leave म्हणजे निघणे. सी डब्ल्यू के कुक म्हणजे स्वयंपाक करणे. C O U N T count म्हणजे मोजणे. ए एस के आस्क म्हणजे विचारणे. टी डब्ल्यू टेल म्हणजे सांगणे. डी ओ do म्हणजे करणे. हे मी तुम्हाला इथं व्हर्ब दिलेले आहे, यावरून मी तुम्हाला वाक्य देणार आहे, तुम्ही वाक्य तयार करायचं आहे.